श्री स्वामी समर्थ.
हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओ हा व्हिडिओ मी मध्येच घेतलेला आहे, कारण आपली अठ्ठावीस ते चव्वेचाळीस छातीचे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंगची आपली सिरीज चालू आहे. पण हे ब्लाऊजमध्ये आलं होतं म्हणून मी असं असंच त्याचा एक व्हिडिओ शूट केला होता, म्हणून मी ते रक्षाबंधनसाठी आलं होतं ब्लाऊज, तर ते तुम्हाला मी व्हिडिओ आज टाकलेला आहे. तर ते शिवून दिलेलं आहे दोन दिवस आधीच, आजच्यासाठी त्यांना हवं होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर हा व्हिडिओ देखील पूर्ण पहा, खूप छान असं लेअर स्लीवची डिझाईन आहे, तर तुम्हाला आवडते का बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
बघा, हे पूर्ण ब्लाऊज शिवून तयार आहे. तर याला फक्त स्लीव्ज जोडायचे आहे. तर याला लावणार आहे मी लेअरची स्लीव्ज. तर लेअर स्लीव्जसाठी हा कपडा कस्टमरने दिलेला आहे. तर तर यामध्ये आपण स्लीव्ज बनवणार आहोत. तर हा कपडा एक मीटर आहे, तर इतका कपडा तर लागतो, त्यातला शिल्लक राहील पण थोडा. तर आता हे कसं घ्यायचं आहे पहा. तर ह्या साईडनं मी पंधरा इंचावर पॉईंट देणार आहे आणि ह्या साईडनं पंधरा, असं म्हणून आपण पंधरा इंचाचा एक तुकडा काढून घ्यायचा आहे. तर बघा, तर हे झालं पंधरा इंच आणि इकडून देखील पंधरा इंच. तर हे इथं आलं आपलं पंधरा इंच. तर इथे देखील बरोबर पंधरा इंच आहे का ते पाहून घ्यायचं. तर हा पंधरा इंचाचा तुकडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा असा चौकोनी तुकडा घेतलेला आहे. तर दोन्हीही साईडला आपल्याला पंधरा पंधरा इंच लागणार आहे. तर इकडं बघा, तर इकडं आहे पंधरा इंच आणि हा इथून देखील आहे पंधरा इंच. तर तर हे असं पंधरा आणि असं पंधरा आपण घेतलेलं आहे. तर आता ह्याची बघा अशी घडी टाकायची आहे. घडी टाकली, त्यानंतर इकडून आणखीन एक अशी घडी टाकायची आहे आणि हे किती अंतर आले पाहायचं आहे. तर हे आलेलं आहे साडेसात. तर असं साडेसात साडेसात इंचावर जशा पद्धतीने आपण अम्ब्रेला ड्रेसचं कटिंग करतो ना त्याच पद्धतीने हे पहा, इथून साडेसात असं साडेसात साडेसात इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि हा तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि इथे सेंटरला देखील पहिला बघा अशा पद्धतीचा कट मारायचा आहे. त्यानंतर बाही अशी ही अशी अर्धी बाही झाली.
तर हा असा गोल येणार आहे पूर्ण. तर हे असं साईडला ठेवून देऊया. मध्ये आपल्याला त्याच पद्धतीने आणखीन एक तुकडा काढायचा आहे. तर तो आपण पंधराचा काढला होता, तर हा आपण काढायचा आहे बाराचा. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त बाही करू शकता. तर इथून मी बघा, तर आता घेणार आहे इथे बारा इंच. तर बारा इंचावर मार्किंग करूया. तर इथून इकडं बारा इंच घेतलेलं आहे. आता इथून इकडं देखील बारा इंच घ्यायचं आहे. तर हे बघा, हे आहे ते बारा इंच. तर बारा इंचावर असा मार्किंग करूया. ह्या साईडला देखील बारा इंचावर मार्किंग करून घेऊया. ह्या लाईनीवरून कट करून घ्यायचं आहे ते. तर ते आपण घेतलं होतं साडेसात, तर हे घ्यायचं आहे आपल्याला साडेसहा इंच. तर साडेसहा इंचावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे देखील सेंटरला आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. तर ही बाही अशी ठेवून घेतलेली आहे. ह्याच्यावरती ही जी बाही आहे ती ठेवायची आहे. दोन्ही सेंटर एका जागी येतील ह्या पद्धतीने ठेवून घ्या. सेंटर ठेवून घेतलेलं आणि पिनअप केलेलं आहे. तर आता इथे मार्किंग कसं करायचं आहे पाहूया आपण. तर हे ब्लाऊज घेऊया जे आपण तयार करून ठेवले, जे मी तयार करून ठेवलेलं आहे.
तर इथं ब्लाऊजच्या मुंड्याचं माप घेतलेलं आहे, तर ते आलेलं आहे आठ इंच. तर त्याचं आपल्याला निम्मं करायचं आहे, म्हणजे चार इंच घ्यायचं आहे. आणि इथं चार इंचाचं देखील निम्मं करायचं आहे, म्हणजे दोन इंच आलेलं आहे. तर दोन इंचावर आपण सेंटरपासून जी बाही तयार केलेली आहे तिथे पॉईंट देणार आहोत. तर हे आलेलं आहे दोन इंच. तर असा पॉईंट देऊन घेऊया आणि दोन इंचापासून खालच्या साईडला आणखीन एक दोन इंचावरच असा पॉईंट द्यायचा आहे. आणि त्या म सेंटरपासून आपल्याला गोल फिरवत असं दोन दोन इंचावर पॉईंट देत जायचं आहे. म्हणजे जसं आपण आंब्रेलाला कट करतो किंवा ही जी बाही आपण गोल फिरवत कशी कट केली त्याच पद्धतीने असं गोल राऊंड आखून घ्यायचं आहे. पहा, तर दोन दोन इंचाचाच तो गोल राऊंड येणार आहे. त्या बाहीच्या सेंटरपासून आपण दोन इंचावर पॉईंट द्यायचा आणि त्या दोन इंचापासून आपल्याला असं भोवत्याने दोन दोन इंचाचा असा सेंटर गोल काढून घ्यायचा. आणि हा जो गोल काढलेला आहे तिथून आपल्याला दोन्ही बाही अशा अगदी व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा, आता आपण जे पिनअप केलं होतं ते काढून घ्यायचं आहे आणि जी बाही आपण पलटी केली होती ती आहे अशी दोन्ही बाही तशी सेम उघडून घ्यायची आहे. आणि जो गोल आपण सेंटरमध्ये कट केलेला आहे त्या गोलवरती दोन्ही बाही मिळून कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, जो गोल आपण कट करून घेतलेला आहे तिथे भोवत्याने अशी शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे.
तर ही बघा बाही आपली तयार झालेली आहे आणि आता याला फक्त खालच्या साईडला पिको करून घ्यायचा. पिको केल्यानंतर त्याला खूप छान असा लुक येतो. तर आता जे ब्लाऊज आपण तयार करून घेतलेला आहे त्याला मी ही बाही जॉईन करून घेणार आहे. तर स्लीव्ज बघा ब्लाऊजला जोडून देखील तयार झालेली आहे. आता याला फक्त पिको करून घेतलं की झालं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.